हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज bhendichi bhaji बनवणार आहे वेगळ्या पद्धतीची. हे बघा, भेंडीला आधी स्वच्छ धुवून चिरून पुसून घेतला आहे. पाणी ठेवायचं नाही आहे, पाणी ठेवल्याने चिकट बनते आपली भेंडी. आता आपण गावाकडल्या पद्धतीने मी भेंडी बनवणार आहे. तावा ठेवला आहे, आता ताव्यामध्ये आपण आधी भेंडी ॲड करू. भेंडीचे पण खूप काही प्रकार आहे बनवायचे. मी आता सिंपल भेंडी दाखवणार आहे. गावाकडे असे पावशी घेतली का चर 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 का आपल्या भेंड्या का ताव्यावर असे करून टिफिनवर घेऊन जातात शेतकरी लोक शेतामध्ये, त्या पद्धतीने मी दाखवणार आहे. आता याला छान असं फ्राय म्हणजे असं फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर तेल तिखट आपण सर्व नंतर टाकणार आहोत. आणि अशी भेंडी चिरून थोडा वेळ हवेशीर ठेवायची आहे, म्हणजे चिकट बनणार नाही. फास्ट गॅसवर मी 2 ते 3 मिनिट असं फ्राय करून घेतले. हे बघा, असं डाग पडेपर्यंत थोडं थोडं डाग पडू द्यायचा आहे. आपल्याला कुरकुरीत पण करायची आहे भेंडी. आता यावर आपण तेल ॲड करू. गॅस फास्टच ठेवायचा आहे. आता थोडा मीडियम करायचा आहे. आता तेलामध्ये फ्राय करून घेऊ. आता याला असं छान आता मोकळ्या मोकळ्या होऊन जाते भेंड्या आता आपल्या, चिकटत नाही. तेलामध्ये पण 2 मिनिट मी फ्राय केलेले आहे. हे बघा, आता छान अशी चिकट नाही आहे, सुटे सुटे झाले आपले भेंडी. आता यामध्ये आपण तिखट ॲड करू आवडीनुसार. आणि गॅस आता पूर्ण स्लो करायचा आहे. मी छोट्या गॅसवर बनवत आहे. आणि चवीनुसार मीठ आणि भेंडीमध्ये थोडं मीठ जास्त असलं तरी जमून जाते, छान टेस्टी वाटते, खारट होणार नाही. आता याला छान असं मिक्स करून फिरवून घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेलं आहे, मी मिक्स करून घेतली भेंडीला. हे बघा, तिखट मिठातली तावा भेंडी छान वाटते, खूप टेस्टी वाटते पण झाली. आता भेंडीला खूप जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला, कारण तर आणखी चिपकून जाते, मग चिकट होते. हे बघा, हे अशी मोकळी मोकळी ना, हे ट्राय नक्की करा या पद्धतीने. भेंडी पण खूप प्रकारे आपण बनवू शकतो. आता हे सिंपल, यामध्ये काहीच आपण ॲड केलं नाही, फक्त तिखट आणि मीठ. पण आता याला तुम्ही छान भाजेपर्यंत कुरकुरीत करू शकता. हे बघा, मोकळी मोकळी भेंडी. ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भेंडी तयार आणि खूप फास्ट आणि लवकर कमी वेळात कमी साहित्यामध्ये बनते आपली भेंडी. झाला, आता गॅस बंद करून देते.